सोलापुरातून अयोध्येला निघालेल्या बुरुड समाजाच्या बांधवांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बावीस बुरुड समाज बांधव गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर रविवारी सकाळी अयोध्या आणि धार्मिक यात्रेसाठी बसनं रवाना झाले. त्या सर्वांचा सोलापूर शहर बुरुड समाजाच्या वतीनं सत्कार करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या यात्रेस सोलापूरच्या तुळजापूर नाक्यापासून प्रारंभ झाला. त्या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात बुरुड समाजाचे अध्यक्ष दशरथ वडतिले यांनी प्रास्ताविक करून सर्व पर्यटकांचा सत्कार केला. यावेळी प्रभू श्रीरामाच्या जयजयकारानं वातावरण दुमदुमून गेलं होतं. कार्याध्यक्ष विठ्ठल साळुंके यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. जिल्हा सरचिटणीस नवनाथ सुरवसे यांनी आभार मानले. उपाध्यक्ष सूर्यकांत शेंद्रे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास सदाशिव वडतिले, ज्ञानेश्वर सुरवसे, अरुण साळुंके, मारुती साळुंके, राम जतकर, अंकुश वडतिले, विशाल शेंद्रे, हर्षराज शेंद्रे, परमेश्वर वडतिले, सोलापूर जनता बँकेच्या अधिकारी संगीता वडतिले आदींची उपस्थिती होती. ही धार्मिक यात्रा दहा दिवस चालणार असून या यात्रेत पर्यटक मंडळी परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, रामटेक, काशी विश्वनाथ, खजुराहो, भेडाघाट, प्रयाग, जबलपूर, बागेश्वर धाम, उज्जैन आणि माहूरगड आदी ठिकाणी जाणार आहेत. या यात्रेत माणिक जायाप्पा रोहिटे, अंबुबाई माणिक रोहिटे, ज्ञानेश्वर खंडू सुपेकर, प्रभावती ज्ञानेश्वर सुपेकर, ज्ञानदेव नामदेव सुपेकर, अर्चना ज्ञानदेव सुपेकर यांच्यासह बुरुड समाज बांधव सहभागी झाले आहेत.